मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. आज आपण छान तुरीच्या दाण्याची आमटी आणि चटणी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बघा मस्त झणझणीत अशी तुरीच्या दाण्याची मस्त आमटी बनवली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा दाणे घेतलेले मी स्वच्छ निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत हे दाणे. यामध्ये जे किडके दाणे असतात ते पूर्णपणे काढून घेतले. कांदा घेतलेला आहे, 5 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, छोटा लसूणचा गाठा घेतलेला आहे आणि 1 इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि भरपूर असा कोथिंबीर घेतलेला आहे. आता आपण सुके मसाले पाहूया. जिरं घेतलं 1 चम्मच, अर्धा चम्मच मोहरी आहे, 1 चम्मच धनिया पावडर आहे, 1.5 चम्मच मी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण भाजीला सुरुवात करूया. बघा कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे थोडंसं. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण आणि अद्रक आपण हे छान मस्त थोडंसं भाजून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये जे आपण हिरवे दाणे घेतलेले आहेत तुरीचे ते छान भाजून घेऊया. तेल घालून भाजल्याने दाण्याची मस्त छान भरड तयार होते आणि चटणीसुद्धा चवीला छान लागते. बघा आता याच्यामध्ये आपण दाणेसुद्धा भाजून घेऊया. अगदी आपल्याला थोडेफार दाणे भाजून घ्यायचे आहेत. बघा दाणे छान भाजून झालेले आहे, एका डिशमध्ये काढून घेऊया. त्यानंतर दाणे थोडे थंड झाले आणि मिक्सरच्या पॉटमध्ये घालूया. याची छान मस्त जाडसर अशी भरड आपण करून घेऊया. त्यानंतर बघा 1 ते 1.5 पळी मी छान तेल घातलेलं आहे आणि जिरं आणि मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा थोडासा परतून घेऊया आणि थोडा रंग बदलला की आपण त्यामध्ये जे सुके मसाले घेतलेले आहेत ते आपण घालून घेऊया. बघा सुके मसाले घालून घेऊया. हे सुद्धा छान परतून घेऊया. बघा व्यवस्थित थोडं परतून घेतल्यानंतर आपण जे दाण्याची भरड केलेली आहे ते आपण घालून घेऊया. बघा संपूर्ण दाण्याची भरड मी आता घालून घेत आहे. बघा आता व्यवस्थित हे आपण जे मसाल्यामध्ये थोडंसं परतून घेऊया. बघा आता व्यवस्थित परतून झालेलं आहे. यामध्ये आपण मिक्सरच्या पॉटमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया आणि वरून थोडासा कोथिंबीर घालूया. बघा व्यवस्थित परतून झालेलं आहे तेलामध्ये. आता मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी घालूया आणि अंदाज घेत यामध्ये आपण पाणी घालूया. यामध्ये तुम्ही भरपूर जर पाणी घातलं तर जी भाजी आहे ती पातळ होऊ शकते आणि जर कमी घातलं तर लगेच ती घट्ट होते. बघा आता आपण याचा अंदाज घेत यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. बघा आता थोडीशी घट्ट वाटते, यामध्ये परत मी थोडंसं पाणी घालत आहे.
आता या भाजीला आपण एक छान उकळी काढून घेऊया आणि मंद आचेवर भाजी शिजायला ठेवूया आणि भाजी लगेच घट्ट होते. बघा थोड्या वेळात मंद आचेवर आपण भाजी शिजायला ठेवूया. बघा आपली मस्त झणझणीत मस्त तुरीची दाण्याची आमटी तयार झालेली आहे. बघा किती छान भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खूप छान लागते. अशा पद्धतीची आमटी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. मस्त अशी आमटी तयार झालेली आहे. चला तर आपण आता ही डिशमध्ये घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. त्यानंतर आपण आता चटणी तयार करणार आहोत तुरीच्या दाण्याची. बघा किती छान मस्त ही चटणी तयार होते. याचा तुम्ही पराठासुद्धा करू शकता किंवा तुम्ही कचोरीसुद्धा बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघा मी तुरीचे दाणे घेतले आहे. यामधले जे किडके दाणे आहेत ते पूर्णपणे काढून घेतलेले आहे, व्यवस्थित निवडून घेतलेले आहे आणि स्वच्छ पाण्याने आपण हे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा मी कांदा घेतलेला आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, 5 ते आणि एक छोटा लसणाचा गाठा घेतला आहे आणि 1 इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 5 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे संपूर्ण साहित्य बाजूला ठेवूया आणि सुके मसाले पाहूया. बघा अर्धा चम्मच मोहरी आणि 1 चम्मच जिरं घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, 1.5 चम्मच लाल तिखट आणि 1.5 चम्मच धनिया पावडर घेतलेली आहे आणि हिंग घेतलेला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे थोडंसं आपण परतून घेऊया. याचा कच्चेपणा निघाला की थोडीशी जी चटणी आहे ना ती चवीला खूप छान होते. बघा थोडंसं आपण परतून घेऊया. यामध्येच आपण जे दाणे घेतले आहेत दाणेसुद्धा आपण भाजून घेऊया. बघा मस्त असे मिरची भाजून झाली आहे. आता आपण हे दाणे यामध्ये घालून घेऊया. बघा आता दाणे घातलेले आहेत आणि व्यवस्थित 1 ते 2 मिनटं आपण हे भाजून घेऊया. दाणे व्यवस्थित आपण भाजून घेऊया आणि संपूर्ण दाणे थंड झाल्यानंतर आपण याची छान जाडसर अशी पल्स मोडवर छान याची भरड तयार करून घेऊया. बघा दाणे भाजून झाले, दाणे काढून घेऊया. बघा दाणे थोडे थंड झाल्यानंतर याची आपण आता जाडसर छान मस्त भरड तयार करून घेऊया. यामध्ये थोडासा मस्त कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया. बघा अशा पद्धतीची जाडसर आपल्याला भरड हवी आहे. आता आपण चटणी करायला सुरुवात करूया. बघा 1 ते 1.5 पळी मी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरं आणि मोहरी घातलेली आहे. त्यामध्ये आपण आता कांदा घालून घ्या आणि कांदा थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत छान परतून घेऊया. कांदा आपण व्यवस्थित परतून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, प्लीज मला सपोर्ट करा. बघा आता कांदासुद्धा आपला छान व्यवस्थित भाजून झालेला आहे.
त्यानंतर आपण जे सुके मसाले आहेत ते घेऊया आणि ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया आणि छान मस्त तेलामध्ये परतून घेऊया. बघा सर्व सुके मसाले आता घालून घेत आहे आणि छान मस्त आपण परतून घेऊया. बघा छान तेलामध्ये परतून झाले मस्त व्यवस्थित. आता जे आपण दाण्याची जी भरड केलेली आहे ती आपण घालून घेऊया. बघा दाण्याची याची भरड घालूया आणि मस्त 1 ते 2 मिनिटं असं छान परतून घेऊया थोडा वेळ. या दाण्याची चटणी तुम्ही मस्त छान पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा याचा छान पराठासुद्धा तुम्ही बनवू शकता. याची कचोरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. खूप छान लागते आणि टिफिनला द्यायसाठी पण अशा पद्धतीने तुम्ही भाजी नक्की बनवू शकता. आणि वरून थोडासा आपण कोथिंबीर घालूया. बघा व्यवस्थित आता हे सर्व मिक्स करून घेऊया. बघा आपली झणझणीत मस्त अशी दाण्याची चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. चला तर आता आपण डिशमध्ये घेऊया. बघा किती छान मस्त दाण्याची चटणी झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.